संजय राऊतांनी आज जे विधान केलंय की लालबागचा राजा फक्त अमित शहांना पावतो मराठी माणसांना नाही असं म्हणणं म्हणजे त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती डोकं टेकवणाऱ्या करोडो गणेश भक्तांचा अपमान आहे. जर खुद्द उबाठा होता लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक. जर खुद्द उबाठा होता लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक तर मग बाप्पाचाच का अपमान करतायत हे विकृत बुद्धीचे राऊत सारखे हसत. हा जर लालबागचा राजा फक्त अमित शहांनाच पावतो तर मग संजय राऊत ना हिंदू धर्म हिंदू देव काय चावतो? अरे तुमचे मालक तुमचा नेता हा हिरव्या सापांच्या सोबत धावतो पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना वाटाण्याच्या अक्षता का लावतो? हा प्रश्न राऊत तमाम Maharashtra तली जनता तुम्हाला विचारत आहे. राऊत अहो कोट्यावधी गणेश भक्ताच्या बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत आहे त्यांच्यावरती विकृत बुद्धीनं टीका करणं Maharashtra तुम्हाला माफ करणार नाही आणि बाप्पा तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील. आणि तुम्ही जे म्हणताय ना की तुम्हाला गणपती बाप्पा पावत नाही अहो तुम्ही रोज मांस मटण मच्छी खाऊन दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला जाणाऱ्यांच्या संगतीमध्ये बसताय. मग बाप्पा कसा पण तुम्हाला पावणार? हे बघा आम्ही सुद्धा मांसाहार करतो. पण आमचा धर्म आमची संस्कृती आम्हाला एवढं तरी शिकवते की मटण खाऊन देवळात जाऊ नये. मटण खाऊन देवळात जाणाऱ्यांच्या संगतीला बसल्यामुळं कदाचित असं होत असेल. राऊत तुमची संगत बदलली त्यामुळं तुमची पंगत बदलली मग बाप्पाच्या भक्तीची रंगत तुम्हाला कशी कळणार? आणि तुम्ही ही जी टीका करताय ना की देव पावत नाही वगैरे वगैरे अहो आमचे संत महंत सांगून गेले की मनी नाही भाव पण देवा मला पाव. देव अशा न पावायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आज राऊतनी जी काही भविष्यवाणी केली आहे ना की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उबाठा जिंकणार मला तर हसू येते जिंकणं सोडा हो तुम्हाला सगळ्या जागांवर उभे करायला उमेदवार मिळणार नाही. आणि राऊत तुम्ही जी भविष्यवाणी करताय ती बऱ्याच वेळेला चुकतीये. त्यामुळे संजय राऊतांना त्यांच्या ज्योतिषाचं ज्ञान वाढवण्यासाठी मी हे पंचांग पाठवतीये. तुमचा अभ्यास थोडासा कच्चा पडतोय त्यामुळे एखादा चांगला गुरु मार्गदर्शक बघून राऊत या पंचांगाचा अभ्यास करा आणि आपली पंचेंद्रिय आधी शुचिर्भूत करून घ्या मग बाकीचं बोला.